आजच्या दिवशी 6 जानेवारीला 1812 रोजी सिंधुदुर्गातील पोंभुर्ले येथे बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म झाला. बाळशास्त्री जांभेकर म्हणजे मराठी पत्रकारितेचे जनक, दर्पण वृत्तपत्राची मुहूर्तमेढ रोवणारे आद्य पत्रकार. संस्कृत, मराठी, इंग्रजीसह अनेक भाषांवर प्रभुत्व असणारे बाळशास्त्री यांनी ब्रिटिशांच्या जुलमाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी प्रभावी माध्यम हे वृत्तपत्रच. समाज प्रबोधनाची गरज ओळखून आचार्य जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राची सुरुवात केली. मराठी वृत्तपत्र क्षेत्रात लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, आचार्य अत्रे, बाळासाहेब ठाकरे, माधव गडकरी आदींनी आपल्या कार्याचा ठसा उमटवत लोकशाहीचा चौथा स्तंभ भक्कम करणाऱ्या पत्रकार बांधव भगिनींना मराठी पत्रकार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा व बाळशास्त्री जांभेकर यांना जयंतीनिमित्त Loknirdhaar News चॅनलतर्फे विनम्र अभिवादन.